पुणे येथील लोहगाव विमानतळाचे नाव आता बदलण्यात येणार असल्याचं सरकारने स्पष्ट केले. आज होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबत निर्णय होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन दिवसांपूर्वी पुण्यामध्ये झालेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये याबाबत मोठी घोषणा केली. महाराष्ट्रात vidhansabha निवडणुका प्रस्तावित आहे. त्यापूर्वी राज्यामध्ये महायुती सरकारने धडाकेबाज निर्णय घेण्याचा सपाटाच लावला आहे. असा एक मोठा निर्णय आज मंत्रिमंडळामध्ये होणार आहे. पुणे येथील लोहगाव विमानतळाचे नाव आता बदलण्यात येणार असल्याचं सरकारने स्पष्ट केले. जगद्गुरू sant tukaram maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असं लोहगाव विमानतळाचं नामकरण करण्यात येणार आहे. आज होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबत निर्णय होणार आहे. लोहगाव येथील पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचं नाव देण्यात यावं, त्यासाठी राज्य सरकारने प्रस्ताव तयार करून केंद्र सरकारकडे पाठवावा, अशी मागणी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी राज्य सरकारकडे केली होती. त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. खासदार मोहोळ यांच्या मागणीनंतर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन दिवसांपूर्वी पुण्यामध्ये झालेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये याबाबत मोठी घोषणा केली. पुण्यातील नूतनीकरण लोहगाव विमानतळाचे नाव जगद्गुरू sant tukaram maharaj विमानतळ असे करणार असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या सूचनेचे स्वागत करत फडणवीसांनी हा निर्णय जाहीर केला आहे. राज्याच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी घेऊन प्रस्ताव केंद्राकडे पाठवले जाणार आहेत, असंही फडणवीस यांनी भाषणामध्ये सांगितलं. पुण्यामध्ये पार पडलेल्या राष्ट्रीय महामार्गांच्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkari यांनी देखील लोहमार्ग विमानतळाचा उल्लेख केला होता. लोहगाव विमानतळाला संत तुकाराम महाराजांचे नाव देण्याचा प्रस्ताव मुरलीधर मोहोळ यांनी दिला आहे. आम्ही केंद्रामध्ये पंतप्रधानांकडून हा प्रस्ताव मंजूर करून घेतल्याशिवाय राहणार नाही, असं nitin gadkari म्हणाले होते. आता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याबाबत निर्णय होणार असल्याचं समजतंय. याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार असून आगामी vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे वारकरी संप्रदायच नाही तर समस्त महाराष्ट्रासाठी ही एक मोठी बातमी असणार आहे.